नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ या योजनेची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. तर मंडळी, लाडका भाऊ या योजनेसंदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. राज्यातील प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये खात्यावर जमा होणार आहेत. या योजनेची जोरदार चर्चा होत असून महिला वर्गाकडून सरकारचं कौतुक होताना दिसत आहे. या योजनेचे महिलांना येत्या रक्षाबंधनापासून पैसे मिळणार आहेत. या योजनेवरून विरोधकांनी तरुणांसाठी काहीच का केलं नाही असं म्हणत सत्ताधाऱ्यांवर टीका करायला सुरुवात केली होती. मात्र अशातच राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची घोषणा केली असून यासाठी वयाची अट काय असणार आहे जाणून घ्या. तर मंडळी, लाडका भाऊ योजनेसाठी राज्य सरकारने उमेदवारांसाठी काही पात्रता निश्चित केल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि वयाच्या पात्रतेबाबत मोठा निकष आहे. जर तुम्ही त्यामध्ये बसत नसाल तर महायुती सरकारच्या लाडका भाऊ योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. त्यामुळे याबाबतची सर्व काही माहिती जाणून घेऊया. तर बघा, राज्य सरकार बेरोजगार तरुणांना मोफत प्रशिक्षण किंवा अप्रेंटिसशिप मिळवून देणार आहे. सरकार संबंधित तरुणांना विविध कारखान्यांमधून मोफत प्रशिक्षण मिळवून देईल. हे प्रशिक्षण सहा महिन्यांसाठी असणार आहे. विशेष म्हणजे सरकार या तरुणांना दर महिन्याला सहा हजार रुपये ते दहा हजार रुपयांपर्यंत प्रशिक्षण वेतनही देणार आहे. तर मंडळी, पात्रता जाणून घ्या. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वय असावे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास किंवा I T I किंवा पदसेवका किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. म्हणजेच उमेदवाराचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे आहे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाशवन्यता शवभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उमेदवाराने कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त छत्तीस असलं पाहिजे. त्यासोबतच अर्ज करणाऱ्या उमेदवारांची आधार नोंदणी असायला हवी. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्म दाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खाते पासबुक ही कागदपत्रे लागणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.